संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद राज्यभरात उमटत आहेत. तसेच या प्रकरणात वाल्मिक कराड हे नावही चर्चेत आलंय. सुरेश धस यांनी संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांचा विषय लावून धरलाय. अशातच गेल्या काही दिवसांपासून सुरेश धस हे विविध मुलाखतींमध्ये मुन्नी या नावाचा उल्लेख करतायत. नक्की ही मुन्नी कोण असा प्रश्न अनेकांना पडला असून याबाबत सुरेश धस यांना प्रश्न विचारण्यात आला, तर त्यावेळी त्यांनी बोलताना सांगितले की मुन्नी ही कोणतीही महिला भगिनी नसून राष्ट्रवादीतील मुन्नी ही पुरुष आहे, असं सुरेश धस उत्तर देताना म्हणाले. बघूया सुरेश धस नक्की काय म्हणाले ते.
मोठी मुन्नी कोण?
मुन्नी मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे.
मोठी मुन्नी कोण?
आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला 100% कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या. मग
मुन्नी काय काय करते?
नाही, मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करते? जितेंद्र, एक मिनिट.
ते डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
मुन्नी काय काय करते? मुन्नीचे काय लफडे आहेत, काय सांगा?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.